की सुख होईल असं वाटतं. त्याचं कारण आमच्या अखंड आनंद सरस्वतींनी सांगितलं, म्हणजे एखाद्या विषयात महत्व बुद्धी करून त्याच्याकडे बघणं, तिथं जी वस्तू जी पदार्थ उत्पन्न होतो का त्याचं नाव प्रेम आहे. ती महाराज प्रेम करायची गोष्ट नाही, पण तू त्याला इतकं महत्व दिलंय की तिथे एका पदार्थाची उत्पत्ती झाली, ती म्हणजे प्रेम. आता आपल्याला असं वाटतं की ती प्राप्त झाल्यावर सुख आहे. मग बघायचं महाराज विचार करून, ज्यांना ज्यांना ती प्राप्त झाले त्यांना आहे का सुख नाही का? ते दुसऱ्या दुःखाने दुःखीत. म्हणजे आता इतक्या दुःखी माणसाने कोणाची परीक्षा करायला घेतली, तुम्ही विचार करा बरं का. ज्याला आयुष्यात कुठं सुद्धा सुख झालेलं नाही का त्या माणसाने परीक्षा करायला चालू केली. कुणाची केली तर विष्णुदासांची. म्हणून तुकाराम महाराजांनी जोडा काढलाय पायाचा. विठ्ठल विठ्ठल. प्रेमात गोड गोड बोलून सांगायचा विषय राहिलेला नाही आता. कारण असं तुम्ही विचार करा, आपल्याला वाटतं महाराज नीट का बोलत नसतात, काय फरक पडतोय दोन शब्द प्रेमाने बोलायला. त्याचं असं आपण बेचा पाडा शिकलो का नाही, बे की बे बे दोन्ही चार येतो महाराज बेचा पाडा, ब्याण्णव वीस तिथं येतो. किती काय पाडा आहे, दोनच्या पुढं दोन लावायचं आणि त्याला बे एक बे दोन्ही असं जोडायचं. दहा अंक झाले की बेचा पाडा पूर्ण होतो, दोन दोन संख्येने वीस पुत्र जातो. ह्या दुसरं काय आहे का? काय सुद्धा नाही. एवढाच पाडा शिकायला सरासर म्हणलं तर साडेतीन सेकंदात नाही चार सेकंदात पूर्ण होतो बेचा पाडा. चार सेकंदाची विद्या घ्यायला गुरुजीने आपल्याला एवढ्या एवढ्या छडीनी इळभर हाणले, तेव्हा आपल्याला बेचा पाडा आलाय. आणि आता आपण परमार्थ ऐकायला निघालोय, ती गोड बोलून येत असतोय.
म्हणून एक परमार्थ सांगायला वाहना काढावं लागतात. ठला.